शनिवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे महाराष्ट्र राज्य आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा येथील तुकाराम लॉन्स येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे हे उपस्थित होते, तर अध्यक्ष म्हणून पंचायत समिती सभापती सोमनाथ जोशी हे उपस्थित होते. कुठलाही समाज घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे शिक्षक असून सर्व कलागुणांमध्ये सदृढ विद्यार्थी घडवण्यामध्ये शिक्षकांचा महत्त्वाचा वाटा असतो. म्हणूनच अशा शिक्षकांचा गौरव व्हावा या उद्देशाने इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे महाराष्ट्र राज्य आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने येथील तुकाराम लॉन्स येथे जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार माणिकराव कोकाटे तर अध्यक्ष म्हणून पंचायत समिती सभापती सोमनाथ जोशी हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर सरपंच काशीनाथ कोरडे, डॉक्टर सेलचे तालुका अध्यक्ष डॉक्टर श्रीराम लहामटे, भूषण डामसे, श्याम निरसड, माजी आमदार शिवराम झोले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे, इगतपुरी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शहाबाद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आदर्श शाळा म्हणून चिंचले खैरे, भरवीर बुद्रुक प्राथमिक शाळांना बक्षीस देण्यात आले. विशेष सत्कार म्हणून पांडुरंग आंबेकर, कैलास भवारी, मारुती मेमाने आदी शिक्षकांचा गौरव करण्यात आला. तसेच इतर सामाजिक संघटनांकडून त्यांना गुणवंत शिक्षक म्हणून पुरस्कार देण्यात आला. तसेच कृषीभूषण पुरस्कार भीमा आवारी यांना देण्यात आला व रोशनी केशव गोडे यांना विशेष पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
शिक्षण घेत असताना चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरात शिक्षणाचा विकास झाला, परंतु साहेब जो प्रतिनिधी त्या गटातून निवडून दिलेला असतो त्याचं सुद्धा काम त्याला सुद्धा ते शिक्षण त्या शाळेचं गटातील जेवढ्या शाळा आहे सगळ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी बरेचसे शिक्षक मी त्यावेळेला 7 ते 12 जिल्हा परिषद सदस्य होतो, बरेचसे शिक्षक उपस्थित आहेत. मी दर 8 दिवसाला 15 दिवसाला प्रत्येक शाळेवर चक्कर मारायची, त्यांच्या काय अडचणी असतील काय नसतील त्या जाणून घेऊन जिल्हा परिषद मध्ये जाऊन सोडवायच्या. या ठिकाणी टाकेद खुर्दला मला एक गोष्ट त्यांनी बोलून घेतलं, मला वाटतं केकरे सर होते ते आंबेवाडीचे आहे काही त्याचे, त्यांनी बोलून घेतलं ग्रामस्थांनी आणि त्यांनी तर त्याला अक्षरशः ती शाळा मोडकळीस आजपर्यंत जाऊन त्याला झाली, मुलं तिथं बसायची.
हा टाकेद पट्टा असेल, इगतपुरी तालुका हा सदैव तुमच्या पाठीशी आहे साहेब. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे, आमची शिक्षक संघटना तुमच्या पाठीशी आहे. आणि त्याचं आठवण आम्हाला आली की तुम्ही आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आला. आमच्या या शिक्षक बांधवांचा या ठिकाणी गौरव आपल्या हातून होणार आहे. आम्हाला केव्हाही आवाज द्या. आमचे या टाकेद पट्ट्यातले कैलास भवरे असेल, डॉक्टर कोरडे असतील किंवा आमचे पांडुरंग आंबेकर असतील, MP Lokare असतील, ही शिक्षक मंडळी आमच्या या पट्ट्यामध्ये खूप जागृत आहे. साहेब, तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्यासोबत निम्या रात्री आमची संघटना तुमच्यासोबत राहील. कारण आपल्याकडून आम्हाला 100% ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाही आणि ज्या आम्हाला पाहिजे त्या मागण्यासाठी आम्ही येऊ. एवढी एक आमची अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करा. आमची सामाजिक संघटना आहे, राजकीय संघटना नाही. आम्ही समाजाचे काम करतो.
आपण आपलं काम करत असताना आपण उत्कृष्ट काम करतो की आपलं काम कसं होतं याकडे जर समाजाचं लक्ष नसेल आणि त्याची दखल कोणी घेतली नाही तर काम करणारा त्याला उत्साह राहत नाही, त्याला ऊर्जा मिळत नाही, त्याला प्रेरणा मिळत नाही आणि तो अधिक वेगाने अधिक जोमाने काम करण्यासाठी या ठिकाणी त्याला कोणीतरी पाठीमागं शाबासकीची थाप या ठिकाणी त्याच्या पाठीवर पडली पाहिजे. नाही तर अन्यथा आपण असा विचार करतो की आपणच काम करतोय, कोणी दखल घेत नाही, कोणी याच्यावर चर्चा सुद्धा करत नाही, तर माणसाला असं वाटतं की हे समाजाने याची दखल घेत नाही म्हणजे समाजाने याचं काही घेणं देणं नाही, आपण केलंच पाहिजे असं काही नाही. फार कमी माणसं आहेत जी कोणी दखल घेऊ किंवा ना घेऊ आपलं काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करत असतात. परंतु अशा प्रकारचे पुरस्कार हे वारंवार त्या त्या संघटनेच्या मार्फत घेणं किंवा त्या वेगवेगळ्या पक्षाने वेगवेगळ्या राजकीय संस्थांनी या ठिकाणी अशा प्रकारचे समारंभ आयोजित करणं ही काळाची गरज आहे. कारण शेवटी आपण युनायटेड आपण जर एकत्र राहिलो आणि एकत्रित आपण एकमेकाकडे काम करत असताना बघितलं तर आपल्याला असं वाटतं की या वर्षी ह्या शिक्षकाला पुरस्कार मिळाला आहे, पुढच्या वर्षी आपल्याला निश्चित मिळाला पाहिजे. आणि मग तो ज्या पद्धतीने काम करतो, त्याची शिक्षिका ज्या पद्धतीने काम करते त्या पद्धतीनं दुसरा या ठिकाणी जो बरोबरचा शिक्षक असतो तो कामाला या ठिकाणी जोमाने सुरू करतो आणि समाज घडवण्याचं कार्य. खरं म्हणजे शिक्षक हा फार मोठा वर्ग आहे आणि संपूर्ण समाजाचे जडणघडण आज शिक्षकाच्या कामकाजावर अवलंबून आहे, त्याच्या चारित्र्यावर अवलंबून आहे, त्याच्या कामावर अवलंबून आहे. अन्यथा नुसत्या पाट्या टाकायच्या, आपल्याला कोणती सरकारी नोकरी मिळाली म्हणून आपण आपल्या शाळेत जाऊन काम करायचं, शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांची नावं पण लिहिता येते, अशा प्रकारे काम करून आपला गुरुकुळाला जो आपला उदरनिर्वाह चालवणं हा तर सगळेच लोक करत असतात. परंतु काही वेगळं काम करावं, समाजाला उभं करण्यासाठी करावं. सुदैवाने आपली एक ही सामाजिक संघटना आहे आणि या सामाजिक संघटनेमध्ये आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये काम करतात आणि उत्कृष्ट काम म्हणून आज आपल्या संस्था कार्यरत आहेत, आपल्या संघटना कार्यरत आहेत, आपल्या सर्व शिक्षकांना त्यामधून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आणि नवीन नवीन करण्याचं काही ना काही या ठिकाणी आपण सुरू करतो आहोत.
खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम म्हणजे नेहमीच आपण बघत आलोय, मागच्या वर्षी आपण शिक्षक संघटनेचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमामधून आपल्या सर्व शिक्षकांना साहेबांनी सांगितलं, एक उत्साह निर्माण होतो, एक स्फूर्ती मिळते आणि जी मंडळी खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये काम करते आणि आपल्या तालुक्याचं भविष्य विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते, उत्कृष्ट अशी कामगिरी करून दाखवते, एक स्पर्धा निर्माण करते जेणेकरून शिक्षणाचा स्तर उंचावतो आणि अशा शिक्षकांचा गुणगौरव सोहळा झाला पाहिजे, त्यांच्या कामाची दखल कुठेतरी घेतली गेली पाहिजे, त्यांनाही मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांच्या कामाची स्तुती झाली पाहिजे. या उद्देशाने आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केला.
आपण सर्व बांधव आपल्या एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आपण करत असतो.
कार्यक्रमानंतर आमदार माणिकराव कोकाटे यांनी काही कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या समवेत वासाळी येथे साकारण्यात येणाऱ्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे भव्य दिव्य स्मारकाच्या ठिकाणी भेट देत पाहणी करत आर्किटेक्ट यांना स्मारक कसा हवा ते सांगितले. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
मग त्या अनुषंगाने हे बाकी खालची डेव्हलपमेंट आहे ना, ती तशी तुम्ही मग तुम्हाला त्याच्यात काउंटर काउंटर, स्टेअरकेस, रस्ते, फुटपाथ, असं झाडं
स्टेप स्टेप मध्ये करू आपण ते टप्प्याटप्प्यात करू आपण ते टप्प्याटप्प्यात. ते करून घेऊ आपण, ते तर होईल.